सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर आमचं चालू आहे खरबूज काढायचं. खरबूज काढायला आलेली आहेत. त्या दिवशी पण काढली होती, आज पण काढलेत, काल काय काढली नाही. हे असं काय होतं, जे माणूस कॅरेट घेऊन गेले का त्याला असं उचलू लागायला लागतंच, कारण वजन असतं कॅरेटमध्ये. तन्वी पण आलेली, आम्हाला मदत करू लागते. तन्वी, मी, आत्या आणि हे आणि मामा, आम्ही असं पाच जण मिळून काढतोय खरबूज, कारण गाडी लवकर न्यायची भरून. ते बघा, ते तिकडे असे काढून काढून खाली सोडतायत. त्यांना बरोबर माहिती कोणती काढायची, ते ते बरोबर काढतात. मग आम्ही फक्त बाहेर काढायचं काम आहे, पण ते बाहेर काढायचंच खरबुजाचं खूप मोठं अवघड काम आहे. आणि ऊन पण झालं आहे भरपूर. हे बघा, तन्वी अशी कॅरेट भरून ठेवती. मग आम्ही आलं की ती कॅरेटं उचलून घेऊन जायची. तर नंतर काय करायचं, टेम्पोमध्ये भरायची आणि जी काय थोडीशी डागलेली वगैरे ती बाजूलाच ठेवायची, कारण काय होतं मग ते भाव त्याचा पण डाऊन होतो, चांगल्या ह्याचा पण खराबमध्येच भाव हे केला जातो. इकडे गवार बघा, छान गवारीला पण आता फुलं लागले, पण ते गवत बघा तेवढं किती झालं आहे. बाकीच्या कामांमुळे थोडं गवारीकडे पण जरा लक्ष दिलं नाही. खुरपायला आली गवार. आता नंतर काय करतो, खरबुजं झाली लवकर की ह्यातलं आता गवत रोज शेळ्यांना नेऊन घालायचं. ह्यात पण धनुरा झालेला आहे खरबुजामध्ये, तो पण आता कापून काय करायचा न्यायचा. नंतर काय होतं, बिया पडल्या की तेच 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 उगवतं. तहान लागली म्हणून आम्ही पाणी प्यायला बसणार होतो. आता गणेशनी आम्हाला पाणी आणून दिले. मग आधी म्हटलं पाणी प्यावं, कारण ऊन खूप आहे, स्वतःलाही जपलं पाहिजे, काम पण केलं पाहिजे. सगळं आमचा मेळ जुळून आलेला आहे, त्यामुळं सगळंच करावं लागणार आहे. तर बघा, खरबुजाची अशी ढीग लावायला लागतात, टेम्पो पूर्ण भरायचा आहे. थोडंसं राहिलं आहे अजून आमचं, एक दोन दोऱ्या आहेत. मग तेवढं बाहेर काढलं की मग परत ह्यातली जे काय जरा थोडी मीडियम ह्याच्यामधली आहेत ती आम्ही आम्हाला कोल्हापूरला पाठवायची आहेत. ती पण मी तुम्हाला दाखवेल नंतर कशी निवडायची ते. गणेशने बोलवलं आहे त्याच्या मित्राला खरबुजा न्यायला आहे बघा. आणि मामा इकडून डोक्यावरनं घेऊन थांबायला थांबलेत, कारण काय होतं, असं उचलून खाली कॅरेट ओतायचं म्हणलं की वजन असतं, त्यामुळे उचललंच जात नाही. आत्यानी गोळा करायला सुरुवात केली आहे. तन्वी तिकडे गेली आहे पुढे आणि हे तिकडे खाली क हे करतायत, काढून टाकतायत. असं चालू आहे आज आमचं रानात खरबूज काढायचं काम. उन्हामुळे काम करायला जरा थोडा जास्त त्रास होतो आहे, पण आता काय करायचं, करावं तर लागणार. हे काही असं आहे, उचलून एकमेकीला द्यावं लागतं, कारण काय होतं, एकटीला असं कॅरेट उचलणं अवघड जातं, दोन माणसं उचलून द्यायला लागतातच. आणि आज काय झालेलं आहे, छान असं वारं सुटल्यामुळे जरा ऊन कमी लागते. मी तर काय केलं आहे माहिती आहे का, दोन चुंबळ केले आहेत. चुंबळ म्हणजे काय असतं, कॅरेट काय होतं, डोक्याला एवढं रुतलं जातं, खूप रुततं, म्हणून दोन चुंबळ करून घेतले आहेत, नाहीतर काय खरं नाही मग डोक्याचं. हे बघा, असं मामा इकडे घेतात खाली करून, आम्ही तिकडून आणतोय. येतानाच आम्ही जेवण वगैरे करून आलो आहे. म्हटलं कसं डबल डबल हे नको, कारण घरी जायचं हे करायचं. शेळ्यांना पण वैरण वगैरे का केली, पाणी ठेवलं आणि आलो मग सगळे मिळून रानात, कारण गाडी आज लवकर न्यायची होती, उशीर होतो गाडीला. मग पुढं झालं तर एकच तिकडची दोरी ते काढणार आहेत आणि मग खरबूज काढायची बंद करणार आहेत, कारण दहाच दोऱ्या फक्त काढल्यात, दहा दोऱ्या तशाच आहेत अजून.
ही पण सगळी खरबूज आमची गोळा करायची राहिली आहेत. हे बघा कशी लाईन लागली आहे. खूप मोठे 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 खरबूज आहेत. छान असा एकदम मस्त वास सुटलेला आहे खरबुजांचा. संध्याकाळी तर खूप आमच्याकडे घरी वास येतो तिकडे वाऱ्यामुळे, कारण सगळी झालेली खरबूज आहेत. हे बघा गणेश काही काम करत नाही, नुसता मध्ये मध्ये करत बसलेला असतो. तर असं होतं आज रानामध्ये काम खरबूज काढण्याचं. मग काय गाडी भरली, गाडी गेली आणि जी राहिलेली खरबूज आहे ती नॉर्मल फक्त खरबुजाची स्किन घाण आहे, आत एकही खरबूज घाण नाही आहे. पण कसं आहे शेतकऱ्याला तेवढंही काय हे करत नाहीत, ॲडजस्ट करून घेत नाहीत. सगळ्याला ॲडजस्ट करतील पण शेतकऱ्याला कोणी ॲडजस्ट करणार नाही. तर आम्ही काय केलं आहे मग ही आता कोल्हापूरला पाठवणार आहोत. तर नऊ पिशव्या भरल्या पंधरा पंधरा किलोच्या, म्हणजे एकशे पस्तीस किलो माल हा भरलेला आहे आणि तो पाठवणार आहे आम्ही कोल्हापूरला. तर आता आमचं माझं काम झालेलं होतं सगळं दे. आणि इकडे बघा ऊन केवढं झालेलं आहे. तरी चार वाजलेच आम्हाला हे सगळं उरकता करता. नाही चार चार नाही तीन वाजता झालं होतं आणि चार वाजता आम्ही गवत काढून घरी गेलो. आता जायचं आहे गवत काढायला का, कारण शेळ्यांचं सकाळपासून खूप हाल चालू आहेत. मग म्हटलं गणेश बघा आत्ता आला एक, थोडंसं त्यात भरू लागायला मामांना, कारण त्याचं वजन करावं लागतं. मग इकडे बघा आली मी गवारीमध्ये आणि हे गवत बघा कसं आहे धनुऱ्यासारखं, ते वेगळंच काहीतरी गवत आहे. खूप काही गवत शेळ्या खातील आज, कारण आज बांधून ठेवले शेळ्या, खूप त्रास देतात, खूप पळत असतात नुसत्या. येताना भुसकट टाकलं होतं तुरीचं. मग म्हटलं चला आत्यांना पटपट पटपट एक दोघीजणी मिळून एक पेंडकं गवत काढूयात आणि देऊयात. आता गवारी पण लवकर चालू होईल. आज काय भेंडी तोडली नाही, भेंडीकडे गेलो नाही, कालच तोडली, त्याच्यामुळे आज काय जायचा प्रश्नच नव्हता. आता उद्या तोडली तर तोडायची, नाही तर मग भेंडी पण परवा तोडायची. तिकडे आमची ना शिवरी आहे शेळ्यांची. आणि इकडे आत्यानी मामाने थोडीशी खुरपलेली पण होती. हे बघा असं गवत उपटून हे पटपट पटपट काढलं की शेळ्यांना खूप खूप आवडते गवत. मग शेळ्या खातील म्हणून म्हणलं चला आत्यांना, म्हणजे गवार पण साफ होईल, गवत पण निघेल, दोन्ही कामं होतील म्हणून आलो इकडे गवत घ्यायला. तेवढं गवत घेतलं की मग जायचं घरी, कारण घरची पण कामं आहेत, शेळ्यांकडे जाऊन बघावं पण लागतंय, कारण ऊन पडलेलं आहे. मग त्यांना पाणी वगैरे दाखवून ही वैरण करायची, थोडी खरबुजं पण चिरून टाकायची. खरबुजं काढून काढून खूप कंटाळा आलेला होता. पण कसं होतं शेळ्यांना नाही ना फिरवलं की मग ओरडत बसलेले असतात. हे बघा घरी आलो तर रानातली कामं करत बसले, घरी काहीतरी उद्योग झालेलाच असतो. मग काय वाटूळ आलती, वाटूळ म्हणजे वारं सुटलं होतं, सगळं आमचं गेलं छप्पर उडून. ते बघा ते छपरावर गेल्या वर्षी मामाने काय केलं तर काडबा टाकला होता, ते सगळं उडून इकडं पडले. एक कोंबडीचं पिल्लू पण गेलं. ते काय झालं, घमेल्यात पाणी होतं आणि ताटातलं पाणी संपलं असेल, ते आलं घमेल्याजवळ पाणी प्यायला, ते पडलं घमेल्यात, त्याचं एक पिल्लू पण गेलं. वरती मामा चढलेत, त्यांनी त्यांना मदत करते, कारण छप्परवरचा कागदच आमचा सगळा उ उडालेला आहे. सकाळपासून आज खूपच वारं सुटलेलं आहे, त्याच्यामुळं ना सगळा धिंगाणा उठवला आहे वाऱ्याने. मामा काय करतायत, ते सगळे कडवळ हे केलं, म्हणजे कडबा आत टाकला आणि वरून कागद झाकून टाकतायत.
आता हे असंच आहे, आता इथून पुढं असंच असतं. इथून जे चालू पावसाळ्या संपोसपर्यंत सगळं हे चाललेलं असतं. पाच वाजत आले, छान असा दिवस मावळत चालला आहे. हे आता आत्याने काय केले, खरबुजं घरी आणले ते एक कॅरेट चिरून टाकायला लागले ते आपण शेळ्यांना. मी गवत टाकले शेळ्यांना आतमध्ये आणि ते खरबुजं नंतर टाकतील मग आत्या खायला त्यांना. खूप सारा धिंगाणा धिंगाणा झाला आहे वाऱ्याने, केवढं उडलंय बघा. किती पण आवरून जा, साफसफाई करा, असाच धिंगाणा असतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.